क्रांतीज्योती Savitribai Phule यांची जयंती साजरी करतोय. What time is it? 10 वाजून किती मिनिट झाले? 50. 50 कोण म्हटलं रे? जय ज्योती, जय ज्योती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. विद्यार्थ्यांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जन्मामुळे काय झालं? सावित्रीआईंच्या जन्मामुळे या स्त्रिया अबला होत्या त्या सबला झाल्या. सावित्रीआईंच्या जन्मामुळे स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळाला. सावित्रीआईंच्या जन्मामुळे स्त्रिया डॉक्टर, वकील, इंजिनियर नव्हे नव्हे तर पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा झाल्या. कुणामुळे झाल्या? क्रांतीज्योती सावित्रीआईंच्या जन्मामुळे हे सगळं झालं. मग बाळांनो, या स्त्रियांनी, मुलीने आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा गौरव केला पाहिजे की नाही? केला पाहिजे की नाही? सावित्रीआईंचा जन्मदिवस हा 3 जानेवारी आहे, पण सावित्रीआईंचा गौरव हा आम्ही प्रत्येक दिवशी केला पाहिजे. महात्मा फुलेंनी सावित्रीआईंच्या हातामध्ये शिक्षणाची पाटी दिली आणि ती शिक्षणाची पाटी हातामध्ये घेऊन सावित्री आईने इथल्या असंख्य स्त्रियांना यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवलं. मग या स्त्री जातीवर क्रांतीज्योती सावित्री आईचा अनंत उपकार आहेत. म्हणून आम्ही सावित्री आईचा गौरव केला पाहिजे, सावित्री आईच्या पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे. पण आम्ही काय करतो? आपण सावित्री आईच्या पुस्तकांचं वाचन करतो का बाळांनो? करतो का? नाही करत. आपली आई सावित्री आईच्या पुस्तकांचं वाचन करते का? आपली आई काय करते? आपली आई गुरुवारी वैभव लक्ष्मीला मुलीला समोर बसवते, तिच्या हातामध्ये महालक्ष्मीचं पुस्तक देते आणि म्हणते, बाळा वाच. मग आपली मुलगी वाचायला सुरुवात करते. आटपाट नगर होता, तिथे एक राजा राहत होता, त्याला एक राणी होती, प्रजा सुखात होती. कुठं होता आटपाट नगर तुम्हाला माहित आहे का? त्याचा तालुका माहित आहे का? आटपाटचा जिल्हा माहित आहे का? मग आम्ही काय करतो? आम्ही पुस्तकं वाचतो, पण लक्षात घ्या, कोणती पुस्तकं वाचली पाहिजे हे आमच्या मस्तकात गेलं पाहिजे. आमच्या आईनं सावित्रीआईचं पुस्तक तुम्हाला सांगितलं पाहिजे. आमच्या आईनं सावित्रीआईचा इतिहास वाचला पाहिजे. आमच्या आईनं सावित्रीआईचा इतिहास तुम्हाला वाचायला सांगितला पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीआईचं पुस्तक आमच्या घराघरामध्ये पाहिजे. ज्या मातेमुळे आम्हाला शिकायचा हक्क मिळाला त्या मातेचा फोटो आमच्या घरात आहे का? हा प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक पुरुषानं स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, विचारला पाहिजे. सावित्रीच्या लेकींनो लक्षात घ्या, एक वेळ महाबळेश्वरला जाऊ नका, महाबळेश्वरला कोण गेलते की नाही? कोण गेलतं? हात वरती करा. महाबळेश्वर, छान छान छान. गोव्याला कोण गेलतं? गोवा, हा अवश्य जायचं. लग्न झालं की बायकोला घेऊन गोव्याला जायचं आहे की नाही बाळांनो? हा, एक वेळ गोव्याला जाऊ नका, एक वेळ महाबळेश्वरला जाऊ नका, एक वेळ कुठल्या तीर्थाला जाऊ नका, पण अवश्य आयुष्यात एकदा तर पुण्याला जा. आणि पुण्यामध्ये ज्या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्री आईने मुलींची पहिली शाळा काढली ती शाळा आवर्जून पहा. पण आपली मम्मा काय करते? आपला पप्पा आणि मम्मा आपल्या काकाला घेऊन जातो पुण्यामध्ये. पुण्यामध्ये गेल्यावर आपण जातो कुठे? पुण्यामध्ये गेल्यावर आपण जातो दगडूशेठ गणपतीला. दगडूशेठ गणपती सगळ्यांनी पाहिलाय, आपल्या मम्माने पाहिलेला असतो, आपल्या पप्पाने पाहिलेला असतो. पण पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीला आम्ही जातो, जायला विरोध नाही, अवश्य जा. पण पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीच्या जवळ असलेल्या भिडेवाड्यातील क्रांतीज्योती सावित्री आईने काढलेली शाळा मात्र आवर्जून पहा. 1 जानेवारी 1848 या दिवशी पुण्यामध्ये क्रांतीज्योती सावित्री आईने मुलींची पहिली शाळा काढली. काढली की नाही बाळांनो? केव्हा काढली? 1 जानेवारी 1848. मग 1 जानेवारीला आपण काय करतो? आपण 1 जानेवारीला हॅपी न्यू इयरच्या शुभेच्छा देतो. देतो की नाही? गुड बाय 2023, welcome 2024. 23ला तिखट खायचं, वर्षाचा शेवट करायचा आणि 24ला गोड खायचं, वर्षाचं स्वागत करायचं आणि बाकी जिंदगी आहे तशीच जगायची, आहे की नाही? 1 जानेवारीला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, पण 1 जानेवारी 1848 या दिवशी पुण्यामध्ये सावित्री आईंनी काढलेली पहिली शाळा मात्र आम्ही विसरून जातो. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. सावित्री आईचं कार्य हे लक्षात घ्या, हे कोणत्या एका जातीसाठी नाही, कोणत्या एका धर्मासाठी नाही, तर सावित्री आईचं कार्य या समाजातील प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या स्त्रियांसाठी आहे. पुण्यामध्ये पेशव्यांनी काशीबाईला भोगलं होतं. काशीबाईला दिवस गेले, काशीबाईला गर्भ राहिला, काशीबाई मरायला चालली. बातमी समजली सावित्री आईला की पुण्यामध्ये पेशव्यांनी काशीबाईला भोगले, तिची इज्जत लुटले, काशीबाईला गर्भ बसलाय, काशीबाई जीव द्यायला चालले. सावित्री आई आणि क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना बातमी समजले आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्री आईने त्या काशीबाईचं बाळंतपण केलं आणि त्या काशीबाई पासून जन्मला पोरगा दत्तक घेतला आणि पोराचं नाव ठेवलं यशवंत आणि तो पोरगा डॉक्टर केला, डॉक्टर.
कुणी केले हे? क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केले. फक्त शिक्षणाची शाळा काढली एवढंच त्यांचं कार्य मर्यादित नाही. डॉक्टर यशवंत ज्यावेळेस आफ्रिकेमध्ये डॉक्टर होते त्यावेळेस पुण्यामध्ये प्लेगाची साथ आली होती, अनेक माणसे मरत होते आणि त्यावेळेस डॉक्टर यशवंतला सावित्री आईने पुण्यात बोलवून घेतलं. यशवंत, तुझं काम हे गोरगरिबांसाठी पाहिजे, इथं प्लेगाची साथ आले, लोक मरत आहेत. आणि त्यावेळेस यशवंत सावित्री आईला म्हणाला, आई आई लोकांचं घेऊन बसू नको, आई तुझा जीव वाचव. त्यावेळेस सावित्री आईने सांगितलं, अरे आपल्या महात्माने, आपल्या ज्योतिबांनी आपल्याला सांगितलंय, दुसऱ्यांचं दुःख हे आपलं दुःख असतं. एक वेळ आपलं दुःख बाजूला ठेवायचं पण दुसऱ्याच्या दुःखात धावून जायचं. प्लेगाच्या साथीमध्ये सावित्री आईने असंख्य महत्वाची कामं केली. ज्यावेळेस सावित्री आई त्या एका महारवाड्यामध्ये गेल्या, दलित वस्तीमध्ये गेल्या, ज्या काळामध्ये जातीभेद मानला जात होतो त्या काळामध्ये एका 10 वर्षाच्या गायकवाडाच्या पोराला प्लेग झाला होता. बातमी सावित्री आईंना समजले, माणूस जाईना, डॉक्टर जाईना. सावित्री आईने त्या 10 वर्षाच्या पोराला काखेत घेतलं आणि त्या पोरावर प्लेगाचा उपचार केला. हे महान कार्य सावित्री आईने केले. हे मला सांगितलं पाहिजे, हे मला पटवून दिलं पाहिजे. आणि महान कार्य करत असताना सावित्री आई प्लेगाचा उपचार घेत असताना प्लेगाचं काम केल्यामुळे त्यांना प्लेगाची लागण झाली आणि सावित्री आईचा मृत्यू झाला. आयुष्यात सावित्री आई फक्त 66 वर्ष जगल्या, पण 66 वर्ष जगणाऱ्या सावित्री आई आजही नव्हे नव्हे तर जोपर्यंत चंद्र आहे, सूर्य आहे, तोपर्यंत तुमच्या आमच्या काळजावर सावित्री आई राज्य करतील. एवढं मोठं कार्य या सावित्री आईंचं आहे आणि हे कार्य आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त डोक्यामध्ये एवढंच ठेवायचं आहे, लक्षात घ्या, ज्या शाळेमध्ये तुम्ही येता, ज्या घरात तुमच्या आई पहाटे 5ला उठून तुम्हाला टिफिन करते, करते की नाही? तुमची आई तुम्हाला पहाटे उठून टिफिन करते. डोक्यात एक ठेवा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिवशी आपल्या आईचा विचार डोक्यात घ्या आणि त्या वाटीने पायवाट निर्माण करा. दहावीमध्ये, धारावीमध्ये, दहावीमध्ये, दहावीची मुलं मुंबईच्या धारावीमध्ये, मुंबईच्या धारावीमध्ये दहावीचा पोरगा जेव्हा बोर्डात पहिला आलता त्यावेळेस त्या पोराला पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुझ्या घरात फॅन नाही, तुझ्या घरात लाईट नाही, अरे मग तू दहावीत पहिला कस काय आला? त्यावेळेस त्या दहावीच्या पोरानं उत्तर सांगितलं होतं, शेतामध्ये काम करणाऱ्या आईचं फाटकं लुगडं आणि बापाचा फाटका बनेल पाहिला आणि अभ्यास केला, कोणत्या क्लासला गेलो नाही, स्वतःच्या हिमतीवर अभ्यास केला आणि बोर्डात पहिला आलो. शेवटी फक्त एकच सांगतो, आपल्या देशाच्या, मी मगा सांगितलं तुम्हाला, या देशातील स्त्री सावित्री आईच्या जन्मामुळे या देशातील स्त्री शिकून मोठी झाली, अवकाशात सुद्धा गेली. अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला कोण?
कल्पना चावला ज्या वेळेस आकाशात गेली, अवकाशात गेले, त्यावेळेस कल्पना चावला यांना प्रश्न विचारला होता, तुम्ही अवकाशात पोहोचला, तुम्ही स्त्री आहेत, पहिल्या भारतीय महिला आहेत, तुमच्या यशाचं रहस्य काय? त्यावेळेस कल्पना चावला यांनी उत्तर सांगितलं होतं, हे पहा, ही क्रांतीज्योती सावित्री आई यांच्यामुळे मला शिक्षण मिळालं, यांच्यामुळे चूल आणि मूल या संकल्पनेमुळे बाहेर पडले, शिक्षण घेतलं आणि शिकून मोठी झाले, अवकाशात पोहोचले. माझ्या यशाचं श्रेय फक्त क्रांतीज्योती सावित्री आई फुले आहे. हे कुणी सांगितले? हे सांगितलंय कल्पना चावला यांनी.